नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. आज दिनांक सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य कर्मचारी हिताचे सहा मोठे महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले आहेत. या संदर्भातील सविस्तर निर्णय पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. यामधील पहिला निर्णय म्हणजे पेण जिल्हा रायगड येथील सुहित जीवन ट्रस्ट अंतर्गत एकलव्य व्यवसाय प्रशिक्षण केंद्र तसेच सदर कार्यशाळेला आवश्यक असणाऱ्या पदांना मान्यता देण्यात आली आहे. तर दुसरा निर्णय म्हणजे राज्यातील न्यायिक अधिकारीकरिता माननीय शेट्टी आयोगाच्या शिफारसीनुसार टंकलेखक हे पद निर्माण करण्यास सदर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली आहे. तिसरा निर्णय म्हणजे वनविकास महामंडळ महाराष्ट्र राज्य अंतर्गत एक हजार तीनशे एकावन्न पदांना सुधारित आकृतीबंधास सदर कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली आहे. चौथा निर्णय म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था अंतर्गत उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशक पदांच्या नियुक्तीकरिता सुधारित धोरणासाठी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली आहे. पाचवा महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजे कृषी सहाय्यक व कृषी पर्यवेक्षक यांच्या पदनामामध्ये बदल करण्यात आला आहे. यामध्ये कृषी सहाय्यक पदाचे पदनाम बदलून सहाय्यक कृषी अधिकारी तर कृषी पर्यवेक्षक पदाचे पदनाम बदलून उपकृषी अधिकारी असा बदल करण्यास सदर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली आहे. सहावा महत्त्वपूर्ण निर्णय म्हणजे महाराष्ट्र राज्य हातमाग महामंडळ अंतर्गत येणाऱ्या एकशे पंच्याण्णव कर्मचाऱ्यांना सहावा वेतन आयोगाची थकबाकी देण्यास सदर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली आहे. या संदर्भातील हे सविस्तर मंत्रिमंडळ निर्णय वाचण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हे सविस्तर मंत्रिमंडळ निर्णय वाचू शकता. धन्यवाद.